नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये दहा, अकरा, बारा, तेरा मे हवामान अंदाज कसा असणार आहे याविषयीची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया हवामान अंदाज अकरा मे ते अठरा मे. भयंकर इशारा आलेला आहे हवामान खात्याचा. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस, मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. अकरा मे बारा मे मोठ्या प्रमाणात वाऱ्याचा सोसाट वारा तसेच वादळी वाऱ्यासह ढगफुटीसुद्धा होऊ शकते. तेवीस जिल्ह्यात अति ते मुसळधार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस, अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. मग कोणते असे जिल्हे आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे, तर ती आपण आज सर्वात बघणार आहोत. भयंकर पाऊस, चक्रीवाऱ्याचा जोर वाढला आहे. या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे दहा, अकरा, बारा मे. तर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला हवामान खात्याने अंदाज दिला आहे की तुफान पाऊस येऊ शकतो. सर्व शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. येत्या काही दिवसामध्ये बघा, पूर्व मान्सूनी पाऊस चालू झालेला आहे. बंगालच्या वा वा महासागरावरून आलेल्या वाऱ्यांमुळे हा पाऊस होत आहे. वाऱ्यांमुळे काय होत आहे, पाऊस व्हायला सुरुवात झाली आहे. तापमानामध्ये बघा, आज तापमान पाच ते सहा डिग्री टेम्परेचर कमी झालेलं आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये लवकरच मान्सून दाखल होणार आहे. आता हा मान्सून जो आहे हा खालच्या दक्षिण टोकाकडून चालू व्हायला महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातील भरपूर ठिकाणी पाऊस होत आहे. याचा अंदाज जर आपण घेतला तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः पंधरा ते वीस तारखेच्या आसपास मान्सून यायला सुरुवात होणार आहे. परंतु आता हा पूर्व मान्सून किंवा अवकाळी पाऊस ज्याला म्हणतो हा यायला सुरुवात झाली आहे. बघा, वारे जे आहे, वाऱ्यांची दिशा आता बदलत आहे. जे वारे पूर्वेकडून पश्चिमेला वाहत होते, आता हे वारे उत्तरेकडून दक्षिणेला, तर कधी दक्षिणेकडून उत्तरेला सुद्धा वारे व्हायला सुरुवात झाली आहे. या अरबी सम समुद्रातून झालेला जो कमी दाबाचा पट्टा असेल किंवा पश्चिम बंगालचा जो कमी दाबाचा पट्टा असेल यांचा परिणाम वाऱ्यावरती होत आहे आणि वाऱ्यामुळे पाऊस येत आहे. महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सुद्धा इतर काही राज्यांमध्ये ठराविक ठिकाणी काल परवा पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे. आता हा पाऊस जिथे होत आहे हा मोठ्या प्रमाणात होत आहे. याचा परिणाम असा होत आहे की येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तसेच पावसाचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आपल्या Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून आपण लवकरात लवकर पावसाचे अपडेट आपणासाठी लवकरात लवकर देऊ जाऊ. व्हिडिओ आवडला असता लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.